नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मनाला संतुलित ठेवण्यासाठी योगसाधना आवश्यक आहे. आयुष्य साक्षीभावाने जगता आले पाहिजे. कर्मयोगी जीवन आणि सत्याच्या शोधात प्रत्येक माणसाने असावे. त्याबरोबरच पंचमहाभूतांचे संतुलन म्हणजेच उत्तम आरोग्य होय आणि वैयक्तिक योगापेक्षा सामूहिक योगा ही आजच्या काळाची गरज आहे, असे अभ्यासपूर्ण चिंतन 25व्या योग संमेलनात अनेक मान्यवरांनी व्यक्त केले. सांगली येथे संपन्न झालेल्या विश्व योग दर्शनचा रौप्य महोत्सवी वर्षातील योग संमेलनाचे उद्घाटन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या संचालक डॉक्टर रश्मी रानडे यांच्या हस्ते करण्यात आले. 2 दिवसीय योग संमेलनात डॉक्टर दुर्गादास सावंत, प्रदीप घोलकर यांचा शुद्धिक्रिया कार्यक्रम, डॉक्टर विजय श्रीनाथ यांचे स्वनदर्शन व योग याविषयीचं व्याख्यान, डॉक्टर शरदचंद्र भालेकर यांचे योग आणि विज्ञान यावर, तर डॉक्टर अजित ओक यांनी योगाभ्यास आणि वैराग्य याविषयी आपले विचार मांडले. त्याबरोबरच डॉक्टर श्रीराम आगाशे यांनी मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून योगाची महत्त्वपूर्ण चिकित्सा सांगितली. डॉक्टर बाळकृष्ण चिटणीस यांच्या चक्र बीजाक्षर ध्यानाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. जन्मजात योगी असलेले डॉक्टर ओमानंद गुरुजी यांनी सामूहिक प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून प्राणायाम उपचार पद्धतीचा अविस्मरणीय अनुभव देऊन सगळ्यांना नवी चेतना दिली. यावेळी योग फिलॉसॉफर डॉक्टर बाळकृष्ण चिटणीस यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. योगाचा अभ्यास मनोरंजक आणि अभ्यासपूर्ण व्हावा या दृष्टिकोनातून प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विश्व केंद्राच्या रौप्य महोत्सवानिमित्त स्मरणिकेचं प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रिपीट विश्व योग केंद्राच्या रौप्य महोत्सवानिमित्त स्मरणिकेचे प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. संपूर्ण भारतभरातून अनेक तज्ज्ञ मार्गदर्शक, योगगुरू, योगशिक्षक, साधक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रौप्य महोत्सवी योग संमेलनाचे स्वागत विश्व योग दर्शन केंद्राच्या अध्यक्षा जयश्री मदन पाटील यांनी केले. प्रास्ताविक कार्याध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण चिटणीस यांनी केले. संमेलन यशस्वी होण्यासाठी सौ प्रतिभा पोरे, सौ प्रणोती पिसे, श्री विक्रम पाटील, श्री अजय पवार, लक्ष्मण गरुड, डॉक्टर आनंद लिमये, श्री अमोल दांडेकर, श्री महेश कराडकर, श्री हर्षद गाडगीळ, हितेश भाटे, प्राध्यापक दत्तात्रय जोशी यांनी मेहनत घेतली. सौ अंजली चिटणीस यांनी योग संमेलनाचे महत्त्वपूर्ण निवेदन करून योग संमेलनाचा दर्जा अधिक उंचावला. प्राध्यापक महादेव ठोंबरे यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले.